पुढे जाण घ्यायचे स्वतंत्र सीएम म्हणले तुम्ही जावा आणि त्याच्यातून जा जे बीड जिल्ह्यामध्ये घटना घडली एका सरपंचाची दुर्दैवी क्रूरतेने जी हत्या करण्यात आली माणूस तिला देखील त्या ठिकाणी शर्मेंनी लाज वाटेल काळीवा फसणारी घटना ही त्या ठिकाणी घडली तिथलं सगळं समजून घेण्याच्या करता त्यांच्या विधवा पत्नीला भेटण्याच्या करता त्यांच्या मुला मुलीला भेटण्याच्या करता त्यांच्या आई वडील भाऊ भाऊजाई बहीण त्यांना सगळ्यांना भेटण्याच्या करता मी काल तिथं गेलेलो होतो त्याच्याबद्दल सभागृहामध्ये अतिशय व्यवस्थितपणे उत्तर आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं न्यायालयाच्या मार्फत पण चौकशी जा केली जाईल आणि त्या ठिकाणी वरिष्ठ एकदम टॉपच्या पोलीस अधिकाऱ्याच्या मार्फत पण चौकशी जा केली जाईल काही झालं तरी याबद्दलचा मास्टर माइंड जो कोणी असेल कुणी असू द्या त्यांना सोडायचं नाही म्हणजे त्याची किती मोठी किंमत चालेल अशा पद्धतीने सभागृहाला आश्वासित केलं आजही मला काही मित्रमंडळी भेटली त्यांनाही मी सांगितलं सकाळी की सा असले कुठल्याही गोष्टी आपण खपून घेणार नाही अरे आपण प्रत्येकाला आदान देण्याच्या करता प्रत्येकाला मदत करण्याच्या करता प्रत्येकाला सन्मान लिंगाचं जगता येईल त्याला त्या ठिकाणी मदत कशी होईल इथं कुणालाही पिणं कुठ काही अडचण त्यांना भयभीरपणे जगता येत आहे असं त्यांना वाटत या पद्धतीचा आम्ही सगळं विचार करतो आणि त्याच्यातून ज्या काही गोष्टी सांगायच्या त्या सांगितलेल्या आहेत मी आज देखील तुम्हाला या आवाजाच्या सभेच्या निमित्तानं सांगतो की याच्यामध्ये आम्ही सगळ्या प्रमुखांनी तिघांनी पण लक्ष घातलेलं आहे आणि तुम्ही पहा की कुणी असू द्या कुणी असू द्या संबंधितांना सिव्हिल सर्जनशी बोललो सिव्हिल सर्जन, सर्जन म्हणला की दादा पोस्टमार्टम करताना आजपर्यंत अशा प्रकारची केस मी आयुष्यात बोलत नाही प्राण्यांना पण एखादी काठी मारताना आपण म्हणतो कशाला मारतो जाऊ दे ना बाबा तिकडे जाईल ते परंतु ज्या अमानुषपणे गटा -गटा। ना ना त्या सगळ्या गोष्टी कळल्या या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोधलेला नाही आम्ही पण राज्यकर्ते म्हणून तिथं बसलो असताना त्या घटना घडतात त्या आम्हाला पण भारी आला नव्हत आणि त्यामुळं एक अशा पद्धतीचा मेसेज या राज्यामध्ये गेला पाहिजे की पण कुणाचं धाड देखील अशा पद्धतीनं होता कामा नये एवढ्या पद्धतीनं आपण कुणा जायचं ठरवलंय आणि या शाळांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या नाय एका अमानुष लोकांना भाषेची शिक्षा झाल्याशिवाय फासून ते केस घ्यावीतरी चालेल परंतु त्यांना चुकायचं नाही आणि या पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी ठरवले त्याच्यात परभणीमध्ये पण दोन घटना घडल्या तिथं पण मी गेलो तिथं पण त्यांना एक आधार देण्याचं काम त्यांचं समजून घेण्याचं काम त्या सगळ्या गोष्टी त्या बाबतीमध्ये केल्या जेणेकरून त्यांचं कुटुंब कुणाच उघड्यावर पड नाही जे गेलेली व्यक्ती मलाही माहितीये किती पैसे दिले ते परत येणार नाही परंतु कुणा ते कुटुंब उभं राहून गेलेल्या व्यक्तींचं अधोरण राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनात त्या तिन्ही बाबींच्या मध्ये सरकारने लक्ष घातलेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहाला आश्वासित केलेलं आहे जे सर्वोच्च सभागृह आहे कायदे मिळणार आहे त्या महाराष्ट्राला अतिशय कराई भाषेमध्ये जे सांगायचंय ते सांगितलेलं आहे या पद्धतीने या सगळ्या गोष्टीमध्ये आपण लक्ष माझी तुम्हाला विनंती आहे बारामतीमध्ये देखील काही घटना घडत आहे सोशल मीडियाच्या अल्पवयीन कडून होणारा